जय जगदंब. सर्व भाविकांना शारदीय नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथातील नवव्या अध्यायाचा कथाभार या ठिकाणी बघणार आहोत. महादैत्य निशुंभाचा वध कशा प्रकारे जगज्जननीने केला त्याची कथा आपण या ठिकाणी बघणार आहोत. जगदंबेचं ध्यान या प्रकारे या ठिकाणी केलं जातं. ओम बंधुक कानक चतुराक्षमाळा शोभे भुजित वरदांकुशपाशभाळा चंद्रार्ध नेत्र सुंदर अर्धनारी भावे तिला शरणमी जीवनांधकारी. या ठिकाणी जगदंबेचं असं सुंदर असं ध्यान या ठिकाणी केलेलं आहे. राजा सुरत मेधा ऋषीला म्हणतात, हे भगवन, आपण मला रक्तबीजाच्या वधास संबंधित असलेले देवी चरित्र अद्भुत महान कथन केलेले आहे. आता रक्तबीजाच्या शस्त्रपातात झाल्यानंतर अत्यंत संतापलेला शुंभ आणि शुंभाने काय केले, अर्थात कसा उच्छाद मांडला याविषयी मी सविस्तर ऐकू इच्छितो. त्यावेळेस ऋषी म्हणाले, हे राजा, युद्धामध्ये रक्तबीज आणि अन्य बलाढ्य दैत्य मारले गेल्यावर शुंभ आणि शुंभ त्यांच्या क्रोधाला सीमाच राहिली नाही. आपली विशाल सेना अशा मोठ्या प्रकारचे ठार होत आहे हे पाहून असुरांच्या मुख्य राखीव सेनामध्ये निशुंभ मोठ्या त्वेषाने देवीवर चाल करून गेला. त्याच्या उगाडीस पिछाडीस दोन्ही बाजूने असलेले महादैत्य रागाने दात ओटखात देवीला मारण्यासाठी पुढे सरसावले. महापराक्रमी शुंभ आपल्या सेनेसह मातृगणाला युद्ध करीत आहे क्रोधाने चंडिकेला ठार करण्याच्या हेतूने उद्देशाने पुढे सरसावला आहे. हे पाहून शुंभ आणि शुंभ देवीबरोबर तुंबळ युद्ध झाले. मुसळधार वृष्टी करणाऱ्या मेघाप्रमाणे दोघेही देवीवर बाणांचा उग्र वर्षाव करू लागले. त्या दोघांनीही सोडलेले बाण चंडिकेने स्वतःच्या बाणसमूहाने छेदून टाकले आणि त्या दोन्ही दैत्यराजांच्या शरीरावर शस्त्राने मार करू लागली. त्यासमयी निशुंभाच्या शरीर तलवार व चक चकचकती ढाल घेऊन देवीचे उत्तम वाहन असलेला सिंह मस्तकावर प्रहार केला. आपल्या वाहनावर आघात झालेला पाहून देवीने श्रुपनामाचा बाणाने निशुंभाच्या ती श्रेष्ठ तलवाराने आठ चंद्र जोडवलेली त्याची ढालही तत्काळ विच्छिन्न भिन्न करून टाकली. ढाल आणि तलवार भग्न झालेली दैत्याने एक शक्ती फेकली, पण देवीने आपल्या समोरून येणाऱ्या त्या शक्तीने दोन शकले केली. तेव्हा संतापलेल्या पेटलेल्या निशुंभ दैत्याने देवीला मारण्यासाठी शूल घेतला, पण तो येता असतानाच देवीने मुष्टिप्रवाहाने त्याचे चुर्ण केले. त्याने गदा भो भोडवून चंडिकेवर भिरकावली, पण देवीने शूलाने तीही छिन्न विच्छिन्न करून भस्मजात भस्मसात केली. त्यानंतर त्या दैत्यश्रेष्ठाच्या हातात परशु देऊन आपल्यावर चालून येताना पाहून देवीने बाणाच्या समूहाने घायाळ करून जमिनीवर मूर्छित पाडले. तेव्हा आपल्या अचाट पराक्रमी शंभू बंधूने निशुंभ भूमीवर कोसळलेला पाहून अत्यंत क्रुद्ध अशा शुंभ देवीचा वध करण्यासाठी पुढे सरसावला. रथात आरूढ झालेल्या शुंभाने आपल्या हातात श्रेष्ठ अत्यंत श्रेष्ठ अशी वेगवेगळी आयुधे धारण केली होती आणि आपल्या अतुलनीय अशा आठ विशाल भुजांनी संपूर्ण आकाशच जणू व्यापून टाकले होते. त्यात येत असलेले पाहून देवीने शंखनाद केला आणि धनुष्याच्या प्रत्यंचेने अत्यंत दुसह्य असा टणकार केला व त्याचप्रमाणे तिने समस्त दैत्यांसेनेला तेज हरण करीत असा घंटानाद करून सर्व दिशा भरून टाकल्या. तिच्या सिंहानेही मोठ्याने मोठमोठ्या हत्तीचा माज उतरतील अशा महाप्रचंड गर्जना आकाश, पृथ्वी व दश दिशा दणदणून टाकल्या. त्या समयी काली आकाशात उड्डाण करून आपल्या दोन्ही हातांनी भूमिभार आघात करू लागली. त्या दणक्याच्या निनादात पूर्वीचे सर्व आवाज विसरून गेले आणि शिवदूतेने दैत्यांच्या अमंगलकारकाशी विकट हास्य केले व त्या हास्याने सर्व असुर त्रस्त त्रस्त झाले, अस्वस्थ झाले आणि त्या शुंभाला अतिशय राग आला. आणि त्या समयी अंबिकेने तेव्हा त्या शुंभाला उद्देशून म्हणाली, अरे दृष्टा थांब थांब असे ललकारे. तेव्हा आकाशस्थ देवांनी जयस्तू जयस्तू जय हो जय हो असा जय जयकार केला. तेव्हा शुंभाने पुढे येऊन देवीवर ज्वालाने भडकवलेला अत्यंत भयानक अशी शक्ती सोडली आणि आपल्या रोखाने दे येणाऱ्या त्या अग्निमय पर्वतासमान शक्तीला देवीने प्रचंड उल्कापाताने नष्ट केले. हे राजा, त्या समयी शुंभाच्या गर्जनेने अवघे त्रैलोक्य दुमदुमले होते. त्याच्या प्रतिध्वनीने भयंकर आवाज होऊन ती आधीचे राज आधीचे सर्व आवाज विसरून गेले. शुंभाने सोडलेले हजारो शेकडो बाण देवीने देवीने आणि सोडलेले शेकडो बाण अत्यंत उग्र बाणाने छेदले. अख्खे आकाश पूर्ण छेदित झाले. तेव्हा क्रोधित अशा चंडिकेने त्रिशूलाने शुभा शुंभावरती प्रहार केला आणि त्या आघाताने घायाळ आणि मूर्छित होऊन तो जमिनीवर कोसळला. त्या दरम्यान शुद्धीवर असलेला निशुंभ धनुष्य सज्ज घेऊन देवी आणि काली यांच्यावर बाणाचा आघात करू लागला. त्याशिवाय दत्तराजाने दहा हजार हात निर्माण करून त्यांनी सोडलेल्या चक्राने चंडिकेला पुरते झोळून टाकले. तेव्हा दुर्गम पाडेचीही नाश करणाऱ्या भगवती दुर्गेने क्रोध अशा आपल्या बाणांनी ते सर्व चक्रे त्या आधी सोडलेले सर्व बाण तोडून टाकले. हे पाहून शुंभ गदा घेऊन चंडिकेवर वध करण्यासाठी सेनेसह मोठ्या आवेशाने पुढे झडपावला. पण तो येत असतानाच चंडिकेने तीक्ष्ण धारेच्या तलवारीने त्याची गदा छिन्न विभिन्न करून टाकली. तेव्हा त्याने शूल हाती घेतला. देवांना पीडा देणाऱ्या निशुंभाने शूल घेऊन चाल करून येताना पाहताना चंडिकेने विलक्षण वेगाने आपला त्रिशूल फेकून त्याच्या छातीत अचूक वेध घातला आणि त्या त्रिशूलाने विदारण झालेल्या त्यांच्या छातीतून थेंब थेंब असे एक एक महाबलाढ्य महापराक्रमी पुरुष बाहेर येऊ लागले. त्याचे त्याचे बोलणे ऐकून देवी मोठ्याने हसली आणि तो बाहेर पडत असतानाच तलवारीने त्याचे शिरच्छेद केले. तेव्हा तो ग्रतपान होऊन जमिनीवर पडला. जगज्जननी जगदंबा माता की जय. निशुंभ शुंभ संहारिणी जगज्जननी माता की जय. त्यानंतर सिंह आपल्या कराल दाढांनी असुरांच्या माना तोडून त्यांना खाऊ लागला. तर काली शिवदूतीने अन्य दैत्यांना भक्षण करू लागली. कौमारीच्या शक्तीने छिन्न विच्छिन्न होऊन कित्येक महादैत्य मरण पावले.
तर ब्राह्मणीच्या मंत्राने पुनीत झालेल्या जलाने निर्भय होऊन कित्येक असुर पळू लागले. महेश्वरीच्या त्रिशूलाने विदारण झालेले कित्येक दैत्य रणभूमीवर कोसळले. वाराही जबड्यांनी धुसण्या मारून कित्येक दैत्य चक्राचूर झाले. वैष्णवीच्या चक्राने दाडांनी दानवांनी तुकडे तुकडे झाले. तर ऐंद्रीच्या हातून सुटलेल्या वज्राने कित्येकांच्या ठिकऱ्या उडवल्या. कित्येक असुर नष्ट झाले. कित्येकांनी महायुद्ध महायुद्धातून पळ काढला, तर कित्येकांवर काली शिवदूती सिंहराज यांनी ताव मारला. याप्रमाणे मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्मा अध्यायातील निशुंभवध नावाचा नववा अध्याय पूर्ण होऊन या ठिकाणी निशुंभाचा वध झालेला आहे. झालेली सेवा जगदंबे चरणी अर्पण. तत्सत जगदंबार्पणमस्तु. जगज्जननी जगदंबा माता की जय, रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, तुळजा भवानी माता की जय. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.